नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, पुजा पाठ करण्याची योग्य पद्धत. आपल्या घरातील देवपूजा आपण करतोच, तरी शास्त्रोक्त पूजा कशी करावी हे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. मित्रांनो, पूजा करणे याबाबत एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे पूजा करून टाकली, पूजा उरकून टाकली असं कधीही म्हणू नये. कारण पूजेत काहीच टाकायचं नसतं तर घ्यायचं असतं. म्हणून तुम्हीही असे तुमच्या तोंडून बोलत असाल की मी पूजा करून टाकली, पूजा उरकून टाकली, तर असं कधीही बोलू नका. मित्रांनो, पूजा सुरू करण्यापूर्वी पूर्वीचं निर्माल्य काढून घ्यावं. म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी जे फुलं किंवा हार देवांना चढवले आहेत ते काढून घ्यावेत आणि नवीन फुलं देवांवर अर्पित करावेत. देवांची पूजा करण्यापूर्वी देव्हाऱ्यातील समई किंवा तेलाचा दिवा लावावा. देव ताम्हणात घेऊन त्यांना पाणी, पंचामृत, शुद्ध पाणी याने स्नान घालून घ्यावे. देव धुवून पुसून त्यांच्या जागेवर ठेवावे. त्यांना गंध, फूल, अक्षदा वाहाव्यात. मग धूप, दीप, निरांजन लावावे. देवाला नैवेद्य दाखवावा. मग आरती, मंत्र पुष्पांजली म्हणावी. प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा, प्रार्थना करावी. स्नानानंतर घरातील मुलांनी देवासमोर बसून बुद्धिदात्या श्री गणेश आणि विद्यादाती देवी सरस्वतीची प्रार्थना करावी. तर मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने, अशा शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हीही रोज तुमच्या घरातील पुजा पाठ करा, तुम्हाला याने लाभ होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.